पुन्हा खामगाव हादरलं चोवीस वर्षीय बौद्ध तरुणावर जातीय हल्ला आरोपींना तात्काळ अटक करण्याची दीपक केदार यांची मागणी खामगाव तालुक्यातील सामाजिक सलोख्याला पुन्हा एकदा धक्का बसला आहे चोवीस वर्षीय बौद्ध तरुणावर काही जातीय गावगुंडांनी अमानुष हल्ला केला असून या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप पसरला आहे पीडित तरुणावर केवळ त्याच्या जातीमुळे जीव घेण्या हल्ला करण्यात आला असा आरोप होत असून या प्रकाराचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे से राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी तीव्र निषेध केला आहे त्यांनी शासन व प्रशासनाकडे मागणी केली की दहशत माजवणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी दीपक केदार म्हणाले की खामगावमध्ये वारंवार दलित तरुणांवर हल्ले होत आहेत हा केवळ गुन्हा नसून संविधानावर व समाजातील समतेच्या मूल्यांवर आघात आहे जर प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत तर आम्हाला तीव्र आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल घटनेनंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली असली तरी अजूनही आरोपी मोकाट फिरत असल्यामुळे पीडित कुटुंबात भीतीचं वातावरण आहे स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही घटनेचा सा निषेध करत दोषींवर त्वरित कारवाईची मागणी केली आहे खामगावमधील ही घटना राज्यभर चर्चेचा विषय बनली असून यामुळे दलित समाजात तीव्र असंतोषाची भावना आहे पुन्हा खामगावमध्ये अमानुषपणे जीव घेणा हल्ला बौद्ध तरुणावरती झालाय अजय सोनटक्के बाळाखडकी या गावचा चोवीस वर्षीय तरुण आहे शेतात नांगरणी केलेले टॅक्टरचे पाच हजार रुपये मागितले म्हणून जातीय गावगुंडांनी त्याला बेदम मारहाण केली जिवे मारण्याची धमकी दिली रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सर्वांसमोर त्याला मारत राहिले अशा पद्धतीने दहशत निर्माण करण्याचं काम खामगावमध्ये जातीवादी प्रवृत्तीकडून सुरू झालेलं आहे किरकोळ पाच हजार रुपये मजुरीचे मागितले म्हणून या बौद्ध समाजाच्या तरुणावरती हल्ला झालेला आहे मी खामगावच्या डीवायएसपी एस पी बुलढाण्यांच्या आव्हान करतोय मागणी करतोय की तात्काळ या आरोपीला अटक करावी यांची गुन्हे गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी पीडित अजय सोनटक्के टक्के हा जखमी आहे त्याला चांगलं आरोग्य आणि इलाज देण्यासाठी प्रयत्न करावेत पीडिताला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे आणि खामगावमध्ये ज्या पद्धतीने एकापाठोपाठ एक घटना घडतायत याची दखलसुद्धा एस पींनी घेऊन तात्काळ याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे लवकरात लवकर जर सर्व आरोपी अटक झाले नाहीत आणि न्याय मिळाला नाही तर पुन्हा खामगावमध्ये येऊन त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाहीत आठ दिवसात दोनदा दलित तरुणावर जर हमले होत असतील तर खामगाव आणि बुलढाण्यामध्ये दलित सुनियोजितपणे टार्गेट केले जात आहेत का असा सुद्धा प्रश्न ठिकाणी निर्माण झालेला आहे गृहमंत्र्यांनीसुद्धा तात्काळ या सर्व घटनांची दखल घ्यावी अशी सुद्धा मागणी आम्ही करत आहोत